हाय, हॅलो, नमस्कार. चला तर नवीन दिवसाची नवी सुरुवात. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज मी काय काय करणार आहे ते थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. अन्न हे पूर्ण ब्रह्म, तर वायाला काही जाऊ द्यायचं नाही. तर त्यासाठी काल रात्रीच्या म्हणजे या 4 चपात्या होत्या, तर म्हटलं वायाला तर घालवायचे नाही, फोडणीची पोळी तर नेहमीच करतो. आज म्हटलं आपण हे चुरमा लाडू करूयात. तर त्यासाठी इथं मी मिक्सरला मस्त फिरून घेऊन त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप घातलेलं आहे, वेलचीसुद्धा तेव्हाच घातलेली आहे आणि गुळाची पावडर जितक्या प्रमाणात गोड हवं आहे तितक्या प्रमाणात घालून मस्त असे आज याचे लाडू वळणार आहे. आणि पाहू शकता दिसायलाच किती छान दिसत आहेत आणि किती हेल्दी आहे. तशी एक चपाती खाण्यासाठी मुलं किती वेळ लावतात, पटकन 1 मिनिटात एक लाडू हा संपला जातो आणि हेल्दी डिश तेवढीच मुलांच्याही पोटात जाते. ड्रायफ्रुट्सही घालू शकता.
आय दादुल्या.
आणि सकाळी सकाळी माझ्या मुलाची उंटाची सफारी झालेली आहे, तो भलताच खुश आहे. आणि आता ना आम्हाला सगळ्यांना नाश्त्यासाठी मस्त मुगाच्या डाळीचे डोसे आणि ही रात्री भिजवलेली मुगाची डाळ आहे बरं का. फक्त मुगाची डाळ नाही तर याच्यामध्ये आपण घातलेले आहे थोडेसे तांदूळ, उडदाची डाळ आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि आपण थोडेसे पोहे. तर हे सकाळी वाटून घेऊन मस्त याचा मस्त सरसर असं बॅटर, सहज फिरेल असं बॅटर बनवायचं. आणि पहा किती छान डोसा पॅनवर डोसा घालून घेतलेला आहे. सरसर हाताने फिरवायचा, खूप छान जाळी येते. आणि अलगद हाताने पॅनवरती पहा थोडंसं तेल घालायचं आणि सहज सुटतो हा डोसा. पण खायला खूप हेल्दी आणि एक्स्ट्रा प्रोटीन रिच असलेली ही रेसिपी आहे. याच्या आधीसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. आणि विशेष म्हणजे मी हे दोन्ही बाजूने शेकून घेते बरं का. पहा आता दुसऱ्या बाजूने पलटवलेली आहे आणि छान गोल्डन रंग येतो. रंग पाहूनच ही डिश मुलांना प्रचंड आवडते. आणि याच्यासोबत आपण छान चटणी, बटाट्याची भाजी, सांबार काहीही बनवू शकतो. अगदी बटाट्याची भाजी असली तरीही चालते. पहा किती सुरेख दिसत आहेत. आणि हा डोसा खायला खूप छान लागतो, क्रंची नंतर सॉफ्ट होतो. आणि सोबत बनवलेली आहे आता पहा बटाट्याची भाजी. पिवळा बटाटा असेल तर काही हरकत नाही, नुसता बटाटाबरोबर सुद्धा छान लागते. मी चटणीसुद्धा आता बनवली होतीच. आणि पहा इथे टब क्लीन करण्यासाठी लावलेली आहे मशीन, त्याच्यामुळे आता ती ऑटोमॅटिक मशीन आहे, चालूच राहील. या टबमध्ये टाकावं लागतं लिक्विड, जे क्लीन करण्यासाठी, टब क्लीन करण्यासाठी असतं. तर ती ही माझी IFBची मशीन आहे, तर त्याचंच इथे पावडर लागते.
नाहीतर विदाऊट दुसरं कोणतंही वापरलं तर आपल्या मशीनला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळं आहे त्या ब्रँडचंच, त्याच कंपनीचं वापरायचं आहे. चला, आता ही मशीन क्लीन होत राहील तोपर्यंत आपण आता चहा पाणी करून घेऊया. चहा ठेवते मी, इव्हिनिंग टाईम झालेलाच आहे. मशीन लावलेली आहे तर चला म्हटलं, लक्षात आलं न्यूजमध्ये जर आपण वाचलंच की एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. 5 वर्षाच्या मुलाचा मशीनमध्ये तो पडला. तर खरंच जितक्या वस्तू फायद्याच्या असतात तितकीच त्याचे म्हणजे त्याची काळजी घेणं पण तितकीच गरजेची असती. आणि ज्या अशा इलेक्ट्रॉनिकच्या मशीन आहेत त्यांच्यापासून शॉक लागणं किंवा अशा आकस्मिक घटना घडतात, तर आपण एकदम काळजी घेऊन मुलांपासून दूर ठेवायच्या असतात या वस्तू. आता मुलं गेलेली आहेत शाळेत आणि दुपारी 2 ते 3 तास किचन आपलं शांत स्वच्छ राहतं. त्याच्यानंतर पुन्हा लगबग सुरू होते कामाची. चला आता मुलं शाळेतून यायच्यात, काहीतरी त्यांना खायला द्यावं लागतं. तर मी आता कॉर्न आवडतात मुलांना, हे काढून घेतलं याचं कवर. चला आता आपण मीठ घालून उकडवून घेऊयात, एकाच शिट्टीत होतात. चला, आणि मुलांनाही आवडतात. जे 2 तुकडे एका कॉर्नचे केले आणि आम्ही हे रॉक सॉल्ट वापरतो. तर आता मीठ जरा थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे छान लागतात कॉर्न. चला आता एखाद दुसरी शिट्टी करून घेऊया. भाज्यांचे भाव तर फारच कडाडलेत, पाहू शकता. आणि यातली सकाळी पण मी मुलांसाठी पालेभाजी केलेली होती, 2 गड्ड्या होत्या. 40 रुपयाला एक मेथी आहे. आणि हे पहा आता उद्यासाठीच्या भाज्या शॉर्टिंग करून ठेवायचे सगळं. आणि बरेच दिवस झालं आळूची वडी खूप आवडते माझ्या मुलांना, आळूची पानं मिळालीच नाही. तर पहा छान अशी आळूची पानं. चला तर आज रात्रीच आपण वड्या करून ठेवायच्या उकडून, म्हणजे सकाळी झटपट आपण तळून देऊ शकतो आणि मुलंही आवडीने खातात. तर ही आळूची पानं वड्या करताना दाखवेल तुम्हाला. याआधी पण मी रेसिपी टाकलेलीच आहे आपल्या चॅनलवर, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याच्यासोबतच आहे बरीचशी भाजी आहे. वांगी पण मी आज केली होती वांग्याची, भरल्या वांग्याची भाजी. त्यामुळे याच्यातली वांगी, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या सगळं आणि कणीस पण दाखवलं तुम्हाला मी, स्वीटकॉर्न ते पण उकडायला ठेवलेत. आणि सगळं असं बाजूला करून ठेवायचं निवडून. आता इथे पहा ढोबळी मिरची आहे, गवार आहे, फ्लावर आहे, भेंडी, बऱ्याच भाज्या आहेत. मुलं जी भाजी डब्याला मागतील ती भाजी रात्रीच विचारून ठेवायची आणि तीच सकाळी मुलांसाठी त्याची तयारी करायची आणि टिफिनला द्यायची.
कारण मुलांनी आवडीने डबा खावा असं वाटतं एका आईला, त्यामुळं भाजी विचारून केली की आवडीने खातात. ढोबळी मिरची तर नाहीच, भाजी तर नाहीच आवडत. बाकी आपण सॅलडमध्ये किंवा काही इतर सोया चंक, पनीर चिली वगैरे असं काही बनवून दिलं की आवडीने खातात. त्याच्यातली ही जी कॅप्सिकम आहे ती खाल्ली जाते, पण भाजीची इतकी नाही आवडत. चला तर आता भेंडी गवार तर आहेच, सगळ्यांनाच भेंडी आवडते. हे पहा, कॉर्न मस्त रेडी आहे. उकडलेले कॉर्न एकदम भारी लागतात. आणि बाहेर पडतोय मस्त असा पाऊस आणि अशात असे गरमागरम कॉर्न मस्तच. भाजून खा नाही तर उकडून खा. आणि आता मुलांची शाळा सुरू होणार म्हटल्यावरती कसं असतं की सगळी आपली धावपळ असते, शाळेची खरेदी, तयारी, मुलांची ने आण, मग त्यांना काय काय हवं आहे टिफिनला, घरी आल्यावर काय लागतं खायला, सगळं टाईम टू टाईम आपल्याला म्हणजे द्यावं लागतं त्यांना. आणि तर एका आईची तर खूप मग धावपळ आणि पूर्ण दिवस तिचा असाच निघून जातो, जसा उजडतो तसंच झटपट निघूनही जातो. मुलांमध्ये काही समजतच नाही, वेळेचं तर भानच राहत नाही. आणि दुपारी फावल्या वेळेत मग काहीतरी असंच एक्स्ट्रा काहीतरी करून ठेवायचं मुलांसाठी किंवा इतर काही गोष्टी म्हणा, की मुलांसाठी पुस्तक म्हणा वाचनासाठी किंवा काहीतरी त्यांच्यासाठी नवीन क्रिएटिव्ह असं त्यांना काय करता येईल हे पाहायला लागतं. आणि मग खाऊचा तर प्रश्न आहेच, तो तर काय दिवसभरात जितक्या वेळा करू तितक्या वेळा कमीच. बाहेर असं वातावरण असल्यावरती थोडंसं चहा पिण्याचा मूड होतो. चला आता मस्त आपलंही आवरूया, चहाही ठेवूया आणि मग कामांना सुरुवात. चला तर हे पहा, चहाही ठेवलेला आहे आणि आता चहा उकळतोय तोपर्यंत तुमच्याशी थोड्या गप्पा मारते. आपलं कसं आहे की मुलांची आत्ता शाळा सुरू झाली, आपल्याला मुलं घरी असली तरी करमत नाही, नसली तरी करमत नाही. असली तरी म्हणजे की त्रास देतात किंवा खात नाहीत, असे बरेचसे प्रॉब्लेम असतात आपल्या बायकांचे. तर शाळेमध्ये असले की कसं त्यांचं सगळं टाईम टू टाईम होत राहतं. अगदी नाश्त्यापासून, सकाळी उठण्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळं सिस्टमॅटिक होत असतं. आणि या उलट सुट्टी असली की कसं सगळंच लेट लेट, मग त्याच्यामुळे आपली कामही लेट आणि मग मुलांचं खाणं पिणं झोपणं म्हणजे सगळ्याच ॲक्टिव्हिटीसुद्धा लेट लेट होत राहतात. त्यामुळे शाळा असली कीच कसं छान वाटतं, सगळं वेळेत होतं. आता मुलं यायच्या आधी आपलं कसं असतं की हे करून ठेवायचं, ते करून ठेवायचं, त्याच्यामुळे सगळं सिस्टमॅटिक होत राहतं. चला आता चहाही उकळेल, मग चहा घेऊया. म्हटलं तुमच्याशी या गोष्टी शेअर कराव्यात आणि मला सांगा सगळ्यांच्या ह्याच फिलिंग आहेत की नाही, आणि कमेंट करायला विसरू नका. सगळ्यांचं असंच आहे की मुलं असली आणि नसली तरी आपल्याला दोन्ही बाजूने त्रासच होतो. असा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि कोणताही व्हिडिओ स्किप होणार नाही. व्हिडिओ आणि शेवटपर्यंत पाहत जा, आवडला तर कमेंटही करत जा. Bye bye.